जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गट आणि गणाच्या आरक्षणात अनेक दिग्गज नेत्यांना धक्का बसला असून नव्या चेहऱ्यांना संधी चालून आली आहे.
जिल्हा परिषदेच्या 68 गट आणि पंचायत समिती गणाच्या 136 जागांसाठी सोमवारी आरक्षण सोडत पार पडली. जिल्ह्यातील 9 तालुक्यांमधील आरक्षण प्रक्रिया दक्षिण सोलापूरची शिवछत्रपती रंगभवन सभागृहात तर सोलापूर तालुक्यातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. त्या त्या तालुक्यातील तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली ही आरक्षणाची सोडत काढण्यात आली. दरम्यान गेल्या 3.5 वर्षांहून अधिक काळ जिल्हा परिषदेवर प्रशासक राज असल्यानं जिल्हा परिषदेच्या निवडणुका कधी होतील, आरक्षण सोडत कधी होणार याकडं लक्ष लागून राहिलं होतं. आता ही आरक्षण सोडत पार पडल्यानं निवडणुकीच्या चर्चेला वेग आला आहे. या आरक्षण सोडतीत दिग्गजांना धक्का बसला असून अक्कलकोट तालुक्यातील मातब्बर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद पाटील, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील यांचा गट आरक्षित झाल्यानं त्यांना मोठा धक्का बसला आहे. त्यांना यंदाच्या सभागृहात येणं मुश्किल झालं आहे. दुसरीकडं जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते बळीराम साठे यांचा जिल्हा परिषद गट आरक्षित झाल्यानं त्यांचे पुत्र आणि त्यांना जिल्हा परिषदेत येणं दुरापास्त झालं आहे. तसंच गेल्या वेळच्या सदस्यांपैकी माजी सभापती विजयराज डोंगरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांचा गट सर्वसाधारण झाल्यानं त्यांना पुन्हा एकदा संधी उपलब्ध झाली आहे. तर दुसरीकडं जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत नेहमी चर्चेत असलेला चेहरा म्हणजे सुरेश हसापुरे यांना मात्र त्यांचा मतदारसंघ आरक्षित झाल्यानं आणि इतर तालुक्यातील गट हे सर्वसाधारण महिला तसंच आरक्षित झाल्यानं त्यांना जिल्हा परिषदेत येणं बिकट बनलं आहे. यंदाच्या आरक्षण प्रक्रियेत दिग्गजांना चांगला धक्का बसला असून गट आणि गणांमध्ये झालेल्या आरक्षित बदलांमुळे दिग्गजांना यंदाच्या निवडणुकीत थांबावं लागणार आहे. दरम्यान अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 6 गट आणि 12 पंचायत समितींच्या गणांच्या आरक्षणाबाबतीत तहसीलदार विनायक मगर यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी तहसीलदार अक्कलकोट. आज दिनांक 13/10/2025 रोजी तहसील कार्यालय अक्कलकोट या ठिकाणी पंचायत समिती गणाचं आरक्षण सोडतीद्वारे निश्चित करण्यात आलं आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये एकूण 12 पंचायत समिती गण आहेत आणि 6 पंचायत जिल्हा परिषद गट आहेत. या 12 जागांपैकी 6 जागा स्त्रियांकरता आरक्षित होत्या.
त्यापैकी अनुसूचित जातीसाठी दोन गण निश्चित करण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक अनुसूचित जाती महिलांसाठी आहे. अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडं एकही जागा नाही. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकूण तीन जागा आहेत. त्यापैकी दोन जागा महिलांकरता आरक्षित आहेत आणि सर्वसाधारण एकूण सात जागा आहेत. त्यापैकी तीन जागा या सर्वसाधारण महिला या प्रवर्गाकरता आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. या प्रवर्गाचं आरक्षण आज रोजी सोडतीद्वारे तहसीलमध्ये आम्ही काढलेलं आहे.